काय दरवाजा बाहेर ठेवला. डॉक्साची आग झाली हो बाई. लहान लहान घर बांधून ठेवले ना ना, का करण बाई? हा? खटकन दरवाजा लागला. काय करा ना काय नाही तर. ओ टप्पूचे पप्पा, ओ टप्पूचे पप्पा,
काय आपलं काय लिली टपा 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 काय काय टपूच्या बाप्पा पाणी पिऊ देते सुकाल पाणी पिऊन आलो होतो मावशी मी. हो हो घरात आपल्या.
पाणी पिऊन राहिले होते. बर, मी काय म्हणते जी, आ आता नाही का समोर दिवाळी येऊन राहिली, मला एक साडी घेऊन द्या जी चांगली काटापदराची.
हा. हो हो हो. हो हे हे काय झालं? हे तर हे तर काटापदराचीच आहे ना का मावशी?
इले का हो, हे सस्तीवाली साडी घेऊन दिली ना, भोक भोक पडले.
सस्ती आहे का हे?
अशी भोक पडलेली साडी घेऊन देते.
अहो, याच्यावरच मी शिकलो म्हटलं नाटक.
आ याच्यावर का हो, म्हणजे लग्न व्हायच्या अगोदर हेच साडी तुम्ही घाले आणि मला दिली.
मग मग
काय बाई मायगाची आहे.
महागाची आहे ना. हा आली आता आली बदलावली आली.
आली ना, लई चांगला नवरा आहे व मावशी मावाला, साडी घेऊन देतो म्हणते.
हा नक्की बदलावं लागते मावशी. हा आली बदलावले. काय म्हणलं साडी नाही बायकोच बदलावले आली.
हा हो, आता बदलून पाहणं बायको भेटते तुम्हाला दुसरी. अ माया माय बापानं हो म्हणलं म्हणून तुम्हाला हो म्हणली, नाही तर कोण करते ह्या डोंगराला नवरा?
ए कानाजवळ बोलायचं नाही.
बापा
मस्करी केली मी, मस्करी केली.
मस्करी केली. बरं असू द्या, मी काय म्हणते, हा आता दागिने नाही का पांढरे पांढरे आले.
हा हा
हा नाही चांगले नवीन दागिने घेऊन द्या आता यावेळेस कापूस विकल्यावर धान विकल्यावर.
हे नंदू भाऊच्या दुकानातले होय.
नंदू भाऊच्या दुकानातले होय.
हा त्याचं ज्वेलरीचं दुकान आहे. जाऊ दे याले पुढच्या वर्षी बदलू.
बर, पुढच्या वर्षी बदलवा.
यंदा राहू दे भागून टाकेन.
हा आणि पोटेल नाही का आपल्या टप्पुले आणि पप्पुले चांगले दोन ड्रेस घ्या दोघाले.
हा हो त्याला घेऊन देतो दोन ड्रेस.
हा आणि तुम्ही एक ड्रेस घेऊन घ्या ना.
मी मी घेऊन देतो एक ड्रेस, काही टेन्शन नाही.
हा
या दिवाळी फक्त तू थांबून जा.
हा थांबते ना.
बापू,
आले
हा
बोला ना बाबा.
अरे नातवायले खेळवाले न्या लागते तिकडं दुकानाकडे, तर भात घ्याले काही चिल्लर पैसे दे म्हणलं.
हा आहे ना हे घ्या.
द्या ना, द्या द्या द्या. ए, या इकडं. आले मोठे इथं चिल्लर पैसे द्या आले ना, पैसे द्या आले आले मोठे. काय व बुड्याले काही कमी आहे का? निराधाराचा चांगला पगार भेटते, आता किसान योजनेचे पैसे भेटते. कुठे टाकता तुम्ही, कुठे टाकता? हा
अहो अशी म्हशीवाणी बोकांडत नको जाऊ ना.
नका जाऊ ना म्हणते चांगल्या पैसे.
तर अशी चार शब्द कसे म्हणत म्हाताऱ्या माणसासंग प्रेमानं बोलायचं. हा आता दिवस राहिले किती पिकलं पान कधी गळून जाणार आहे.
काही प्रेमान नाही बोलायचं,
हा
लवकर काढलं ते बरं. हा कधी करणार याची वाट पाहायची. हा
अहो चांगली बोलत जा म्हणलं तुले.
चांगली बोलत जा. सर्व करा लागते बाय. हा लेकराचं करा लागते, तुमचं करा लागते, ना खेट्याचे करा लागते. हा पैसे दिले पैसे दिले बुडा काही का दारू गिरू प्यायला लागला, तंबाखू खायला लागला तर मग
नाही खाते समजत नाही काय त्याले?
नाही खात
ह्या वयात काय आपली काळजी कशी घेतली पाहिजे सांगितलं आम्ही त्याले.
तुम्हाला?
तंबाखू, खर्रा, पुडी हे असं काहीच खायचं नाही. हा, सुपारी मुपारी खायची नाही सांगितलं आहे त्याले. सहन नाही होत या वयात, सांगितलं आहे.
सांगितलं आहे का? सांगितलं आहे का?
हो.
अहो तुम्हाला काही माहित नाही.
काहून?
बुडा तुमच्याकडून पैसे घेते, दुकानामध्ये जाते आणि बिडी फुकते आणि धुवा मागून काढते.
हा. हा. हा.
माहित आहे तुम्हाला? मागतो माहित आहे, घरभर सांगा हो.
बाबा, सुनबाई काय म्हणते?
अरे नाही पेत्रे.
पेत नाही म्हणते ना पिढ्या.
हा?
वासाचे ते पिढ्या पेतारा माणसाचा.
दारू पिते का वास घेऊन पहा बरं.
हा.
हा? घ्या ना.
हे असे असे काम करत नाही.
हो, असे करत नाही का मग?
तुझ्या नसला त्याच्यावर हे घ्यायचं नाही, आड घ्यायचा नाही, सांगून राहिलो तुले.
बर मी काय म्हणतो, आता पैसे द्यायचं कोणतं काम आहे हो?
पैसे द्या लागते आपल्याच लेकरासाठी, खरंच नाही आपल्या लेकरासाठी मागत ना.
लेकरासाठी लेकराचं लाव सांगते आणि बुडा पैसे नेते. हा.
बापू, मी का म्हणते, आता समोर आषाढी एकादशी आहे.
हा.
हम्म.
म्हणलं पंढरीले जाईन म्हणलं वारीले.
हा, या या ना जाऊन काही खर्चा गिर्चाले पाहिजे का?
बापरे का, पंढरीच्या वारीला कायले पाहिजे ना पैसे खर्चाले व? अरे बाबा, काही पैसे काही मागून राहिलेच नाही तुमचे.
हे ठेवा हजारात.
जाऊ म्हणलं तेव्हा खिशात हात टाकते हा ना, सात आठ रुपयेच काढते. हा? इकडे पाचशे बिशे नोटा ठेवल्या माग. हा? नुसतेच पैसे दाखवते. लाजवून राहिले तुम्ही बुड्याले. तुम्ही द्या वर, तुमच्या हिम हिंमत असेल तर मागच्या खिशातले द्या, द्या ना. हा पाहा मी कशी हिसकून घेते मग तर. बाबा ते सात आठ रुपये आहे मागून नाही राहिले वाटते तुमच्या खिशामध्ये बुड्याले. मी काय म्हणतो, बुड्याले नाही का दहा रुपये दिले तरी भक्कम होते, कारण एस टीचा प्रवास अर्धा आहे आणि सत्तर वर्षाचा बुडा आहे आपला, म्हणजे मोफत आहे प्रवास.
पण असो नाही काय त्याच्याजवळ खर्चाले पैसे का पोर गाणी दिली टप्पर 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 करून राहिली तर
आणि तिकडं आणि तिकडं पंढरपूरले गेला आणि बुड्यानं काही जड अन्न खाल्लं तर मग कोणाच्या मांगा आपत येईल?
हं. आपल्या मग
हा, मग करण कोण?
आपण.
आपण. हा, आणि बुड्यानं भरवलं तर धुईन कोण?
तू.
हा, हाव ना, मी या घरची मोल करीन धुवाले.
अरे आप तुले नाही करा लागन, मले नाही करा लागन, त्या गावातल्या लोक का द्यायचं कराले? आपल्यालाच करा लागणार आहे द्यायचं वाला.
काही नाही.
हा, करून करता नाही, गावभर करला करता, जेव्हा पाहिलं तेव्हा जेव्हा पाहिलं तेव्हा चार लोकांना माहित करता नाही ना.
बरं, माझं ऐकता का तुम्ही?
हा, शांत राजा जराशे.
आता कल्ला करत नाही मी. एक गोष्ट आहे का मैवाली, आपण दोन गंज घेऊन अलग खाऊ, बुड्या राहू दे तिकडं.
हा, तसं जमत नाही. हा, कारण आपले माय बाप आले म्हणजे कशी द्यायची सेवा करतो बा तू?
हा,
चांगली गुलू गुलू बोलत, ह्या नाटपूचे बाबा त्या नाटक. अरे हे काय हो, हे ते बाबा नाही होय, माय बाबा काय तुये बाबा काय एकच.
हे काय? हो का हो? माया पाहुण्याची तुम्ही व्यवस्था,
अरे आपली सोय करा, सेवा कराच लागेल त्याची वाली. या वयात कोण करत नाही तर
माया पाहुण्याची व्यवस्था लावता तुम्ही?
मग मग मग
हो का हो? जे म्हणलं ते आणता. अहो मावशी तुम्हाला म्हणून सांगते, मागच्या वेळेस नाही का माझ्या बहिणीचे पोर आले होते, म्हणे चांगली काय म्हणे माहित आहे मावशी, तो लालवाला कोंबडा किती छान दिसते हो म्हणे, मला जिजी पाहिजे म्हणे जिजी.
हो.
हा माणूस बाजारात गेला ना भाजल्या मासऱ्या आणल्या. हा
हा मग मला सांग, उपाशी पाठवलं का? मासऱ्या काय कमी आहे का?
हा काळ्या काळ्या नाना ढरढऱ्या मासऱ्या आणल्या.
मग मासऱ्या काय उपाशी पाठवलं का मग त्याले? मोठी हुशारच आहे तर जास्त टपर टपर करून आली काय तू?
तनसुख भाजी तन
अरे तू जर हे अशी घरामध्ये वागशील तर या आपल्या लहान मुलावर हेच संस्कार पडत. जसं पेरलं तसंच उगवते, शिकवा लागत नाही.
हो
जर आपण याची सेवा केली म्हातारपणात तर ते लेकरं आपली सेवा करत नाही तर याच्यासारखा मेवा आपल्याला देईन.
काही नाही काही नाही पेरत ना काही नाही उगवत. हा मये पोरं बार होय म्हणून मयावर गेले चांगले भुरे भुरे स्मार्ट झाले, तुमच्यावानी काळेवाले झाले का?
अहो ते ते भुरे भुरे स्मार्ट सोड, संस्कार म्हणून राहिलो. संस्कार संस्कार जसं घडवलं कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले.
हा हा पाठवा,
म्हणजे कुमार जसं मळकं घडवते म्हणजे तसं त्याचा आकार येतो, पण आपोआप येत नाही. म्हणून जसं आपण आपल्या घरात वागू तसेच आपले संस्कार आपल्या लेकरावर पडन. आपण जर ह्या आपल्या म्हाताऱ्या मायबापाला वागवलं नाही तर आपले लेकरं काय आपल्याला वागवणार आहे काय? सुद नाही मरशील ना तू, सुदी नाही मरशील म्हणलं अशी वागशील तर.
द्या पाच रुपये द्या माझ्या.
हा देतो, पाच रुपये देतो, काय टेन्शन घेऊ नको.
आता उंदराची पुडी आणतो, खातो मरून जातो.
हा
रात तुम्ही बापले पाच रुपये देऊन राहिले.
अहो अशी कोणती कोणी आली त्या?
काय हो तुमचा सारा काव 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 ऐका लागते.
हा
रात्री चांगला दमदार पाऊस झाला, आता त्या पर्यामध्ये पाणी साचून आहे.
हा
हा तिथं जाऊन पर्यातलं पाणी काढावं ते नाही, इथं आले पुन्हा काव काव करायले. जा लवकर पर्यातलं पाणी काढ.
तू हे हा आता काय
बाई,
हा
राहिलं
अव भूक लागली, जेवाले वाढ म्हणलं.
पाहिलं पाहिलं कुठं नवऱ्याले वावरात जा म्हणलं त्याला भूक लागली. हा म्हणजे
दे ना का आता ह्या वयात लागत असते भूक.
हा जेवाले वाढ का गा रात्रीचं जेवला चांगला पोट भरून जा.
जेवायला वाढता येईल. हा
अरे तर रात्री जेवलो, आता कुठं जेवलो?
आता गरम गरम मांडतो भाताचा गण ठेवतो त्या समोर.
हा ते ताजं अन्न द्यायचं, शिळं द्यायचं नाही. हो आता सांगून राहिलं तुले.
शिड अन्न नाही द्यायचं मग हे राहिलं शिड अन्न कोण खायचं मग?
हा ते ते कसे कोण खायचं म्हणजे तू खायचं, तेले सहन नाही होत.
कोण खायचं?
या वयात शिळं अन्न तेले द्यायचं नाही. शिळ्या भाकरी तर मुळी द्यायच्या नाही. आलं का लक्षात? परवा दिवशी सांगत होते मला ते शिळं अन्न चारलं म्हणून तू.
पाहिलं पाहिलं मावशी, शिड शिड अन्न म्हाताऱ्याला नाही द्यायचं म्हणते, मले खायचं म्हणते.
हा आता सांगून ठेवतो
मी कवा कवा मरुशी वाटते असं तुम्हाला वाटते ना?
त्याच्यावर मला तसं वाटत नाही. ए चेंगू नको, चुप.
आता मला मरवा म्हणते का? नाही तुम्ही असेच करता, लढाई लढाई करता.
लढू नका.
हा, लढाई लढाई लावायला लावता इकडं.
तू यायले जेवाले दे, मी वावरातून येतो.
हा, जा तुम्ही.
हा, शिळ चालू नको, याच्या वयात गेल्यावर समजून तुले कसं होते तर.
हा, जवा इथं पाहून घेईल आम्ही. हा, काय रे खेळण्या, तुझ्या पोरासमोर भूक लागायची होती, मला रडवायची होती. हा,
अव तर सुनबाई भूक लागली, जेवाले दे म्हणलं.
काय येतं जेवायचं नाही. आता पंढरपूरला जा आणि तिकडंच राय, विठ्ठलाचं नाव घे, समाधी घे तिकडं. हा, आला इथं मोठा पंढरपुऱ्याचा पंढरपुरिया.
अव दे ना वा जेवाले.
हा, काय विठ्ठलाला हात जोडून राहायचं मी. हे विठ्ठला, मले तरी उचल, नाही येले तरी उचल, पण तू तिथं बसला आहे ना, नाही मले उचलत नाही येले उचलत. मेला खेड्या कुठला इथं आला तर चल होय माघराच्या बस. हा, आला मोठा इथं जेवू दे. जाऊ उठलं सुटलं काय जेवायचंच राहते का हो? लेकरा बाराचं करायला लागते मग सर्वाचं करायला लागते. बाईच्या मग काव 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 राहते. एवढा बापा बाप लाडका आहे लोकसभा घेऊन फिरत.